महाराष्ट्र सरकार देत आहे बोरवेलसाठी अनुदान. बोरवेल अनुदान योजनेसाठी आजच अर्ज करा. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची अर्ज करण्यासाठी आपल्या गावच्या कृषी अधिकाऱ्याशी भेट घ्यावी लागेल किंवा आपले सरकार केंद्रामध्ये जाऊन या योजनेचा अर्ज भरू शकता. बोरवेलमध्ये अनुदान योजनेसाठी खालील टप्प्याचे अनुसरण करावे लागेल. या योजनेमध्ये सरकारकडून शेतकऱ्याला त्याच्या शेतात पाण्याची सोय करण्यासाठी मिळणार आहे 20,000 रुपये. या योजनेचा लाभ घेणे खूप सोपं आहे. करिता तुम्ही शेतकरी आहे हे सरकारच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन नोंद करावी लागेल. यानंतर तुम्हाला या योजनेअंतर्गत बोरवेलसाठी अनुदान मिळणार. महाराष्ट्र सरकारची ऑफिशियल वेबसाईट. नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला एक ID व पासवर्ड मिळेल. लक्षात घ्या, या ID password नेहमीसाठी तुमच्या कामात येईल, म्हणून त्याला कुठे महत्त्वाच्या ठिकाणी ठेवू नका. हा ID password आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला वेबसाईटवर लॉग इन करून आपण आपला अर्ज बोरवेलसाठी भरू शकता. अर्ज भरताना कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्या व अर्ज भरून झाला की सबमिट बटन क्लिक करा व अर्ज सबमिट करा. किंवा अर्जदाराने संबंधित जिल्हा कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज करायचा. अर्जासोबत खालील कागदपत्र जोडावे लागतात: ओळखपत्र, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, इतर रहिवासी प्रमाणपत्र, जमीन मालकीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, बोरवेलसाठीचा खर्चाचा अंदाजपत्रक. अर्जाची छाननी करून पात्र अर्जदाराची यादी तयार केली जाते. पात्र अर्जदाराची लॉटरी काढली जाते. निवड झालेल्या शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. धन्यवाद.